नीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा विराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती महाराजांचा, महाराज शिवछत्रपती महाराजांचा. हर हर.
दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी दिवसभराच्या विविध कार्यक्रमाने गजबजलेले पनवेल येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पनवेलमध्ये देखील भव्य दिव्य गज मिरवणूक, चलचित्राचे देखावा तसेच नाद स्वराज्याचा वारसा दुर्गसंवर्धनाचा शिवसह्याद्री ढोल ताशा ध्वज पथकाच्या स्वराने तेथील भूमी गजबजून गेली होती. भाजप महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माजी उपमहापौर विक्रांत बाळाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र युवा प्रतिष्ठान यांच्यामार्फत मोठ्या थाटामाटात फटाक्यांच्या आतिषबाजीत shivjayanti सोहळा साजरा करण्यात आला. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधीश पुतळ्याची स्थापना तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची गजमिरवणूक असे चलचित्र ठेवण्यात आले होते. या दरम्यान विक्रांत बाळाराम पाटील यांच्याकडून लेखक गजानन भास्कर मेंदळे यांचे छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर हे पुस्तक कार्यक्रमात सहभागी झालेले शिवभक्तांना देण्यात आले. उपस्थित शिवभक्त नागरिकांना विक्रांत पाटील यांनी मोलाचे मार्गदर्शन केले व चिमुकल्यांनी नटून थटून कोणी जिजाऊ तर कोणी रयतेचा शिवबा असे वेश पोशाख परिधान करून मन जिंकली व हा सोहळा रोज व्हावा असे देखील विक्रांतदादा यांनी बोलताना सांगितले.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे खरं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकासाठी, या देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी खरं तर एक सण आणि उत्सवाचं स्वरूप आहे. अनेक सणोत्सव आपण साजरे करतो, ती आपली संस्कृती आहे, पण खऱ्या अर्थानं हे सण ज्यांच्यामुळे आपण साजरे करू शकतो, ज्यांनी आपल्याला लढायला शिकवलं, लढायला कसलं खरं तर जगायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्या आराध्य दैवताची आज जयंती आहे. तर त्यामुळे उत्साह संपूर्ण महाराष्ट्रात संचारले संचारलेला आहे. आज तरुणाई रस्त्यावरती आहे, मातृशक्ती रस्त्यावरती आहे, ज्येष्ठ नागरिक रस्त्यावरती आहेत, प्रत्येकाच्या हातात गाडीला जे काही भगवे झेंडे आहेत, आज एक भगवे वादळ संपूर्ण देशात संचारलेलं आहे. आणि त्यामुळे आज हिंदुत्व काय आहे, भगवे वादळ काय आहे, याची अनुभूती आज प्रत्येकाला येते.
सातत्याने गेले सात वर्षापासून shivjayanti आपण आपल्या प्रभागात साजरी करतो आणि पनवेलमध्ये अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते. आपणही त्यात काही नाविन्यपूर्ण करू शकतो का? नागरिकांना या माध्यमातून एक वेगळा अनुभव देऊ शकतो का? छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या सहवासात राहण्याचं भाग्य आमच्यापैकी कुणालाच ते लाभलं नाही, हे आपलं दुर्दैव आहे. पण कमीत कमी त्या क्षणांची आठवण आपण करून देऊ शकतो का? त्या क्षणांमध्ये त्यांना थोडंसं घेऊन जाऊन ओझरता त्याचा एक व्ह्यू देऊ शकतो का? किमान एवढा तरी प्रयत्न आम्ही करू शकतो का? हा विचार आमच्या मनात कायम असतो आणि म्हणून सातत्याने shivjayanti आम्ही साजरी करत असतो. आज आपण बघू शकाल की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा देखावा आपण साकारलेला आहे, चलचित्र आहे आणि त्या माध्यमातून एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे की कशा पद्धतीनं मुघली साम्राज्याला पायदळी तुडवून आपले राजे त्या ठिकाणी सिंहासनावर आरूढ झाले. आपल्या सगळ्यांसाठी ती भाग्याची गोष्ट आहे. आपल्या राजांच्या शिव राज्याभिषेकाचा साडेतीनशे वर्ष आपण सगळे मिळून साजरा करतोय आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी ही जी काही भाग्याची गोष्ट आहे. आज प्रत्येक ठिकाणी मनोगत व्यक्त करताना मी सांगितलं की राजांनी आपल्याला स्वराज्य तर मिळवून दिलं, आज आपले नेते नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून भारत मातेला परम वैभवावरती नेण्यासाठी जे काही स्वप्न बघितलं गेलंय त्या माध्यमातून सुराज्याची वाटचाल सुरू झालेली आहे. आज संपूर्ण देशामध्ये आज एक वेगळं वातावरण आहे, जगामध्ये भारताची मान उंचावलेली आहे. सुराज्य यापेक्षा वेगळं काही नसतं आणि त्यामुळे सुराज्याच्या या प्रवासामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हायला पाहिजे. सुराज्याच्या या प्रवासामध्ये आपल्याला आदरणीय नरेंद्रजी मोदींचे हात बळकट करायला पाहिजेत आणि जगामध्ये भारत मातेचं वेगळं अस्तित्व हे आपण दाखवायला पाहिजे. भारताला विश्वगुरु बनण्याच्या उंबरठ्यावर आज आपण आहोत. आपल्याला जगद्गुरु भारताला बनवायचं आहे, त्यासाठी प्रत्येकानं हातभार लावला पाहिजे. त्यासाठी फार काही करावं लागत नाही. आपल्याला इतिहास शिकावा लागेल, जाणून घ्यावा लागेल, कारण इतिहास जोपर्यंत आपल्याला माहिती नसेल तोपर्यंत आपण देशाचं भवितव्य घडवू शकणार नाही. तर त्यामुळे आमच्या प्रत्येक युवाने त्या ठिकाणी हा इतिहास समजून घेतला पाहिजे आणि सुराज्याच्या या प्रवासामध्ये सामील व्हायला पाहिजे. हे आव्हान आजच्या या पवित्र दिनी करणार आहे. हे भगवे वादळ असंच येणाऱ्या काळात पुढे सुरू राहील. आमची मातृशक्ती आई जिजाऊंच्या रूपानं छत्रपती शिवाजी महाराजांची अनेक रूपं या देशात राज्यात घडवत राहतील आणि हा देश पुन्हा गुलामगिरीत आम्ही कधी जाऊ देणार नाही. या देशाला विश्वगुरु बनवू हे स्वप्न महाराजांचं जे होतं ते साकार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हेच आज प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.